ओके. आणि माझ्यावरती रिसेंटली तिचं रागवायचं एक रिझन असं होतं. सो मी हे डिक्लेअर करते ऑन कॅमेरा की मी माझ्या इंस्टाग्रामवर पडीक नसते. ओके, म्हणजे माझ्यासाठी social media does not matter. आणि हे मी हिला सांगून थकली आहे की माझ्यासाठी इम्पॉर्टंट काय आहे, आज मी तुला तू कशी आहेस और एक पाच पाच मिनटं का होईना फोनवर बोलणं किंवा काहीतरी काहीतरी आपलं एक पर्सनल कम्युनिकेशन होणं is more important to me than me putting anything on social media.
I am loving this.
कारण सोशल मीडिया हा दिखावा आहे आणि मी दिखाव्यात बिलीव्ह नाही करत. मला ज्या लोकांशी खरंच मला प्रेम आहे, मी फोन उचलते आणि त्यांच्याशी बोलते. ओके, सो आता हिचे अपडेट्स मला माहीत नसतात because तू आत्ता माझ्या इंस्टाग्रामला जा, 4 दिवसापूर्वी एक फोटो पोस्ट केलेला आहे, त्याच्यानंतर मी एखादी स्टोरी टाकली असेल, कालचीच टाकली आहे वर्ल्ड कपची, पण apart from that you will not see me so active. आता जर का मी 4 दिवस इंस्टाग्राम बघितलेलंच नाहीये, हिचे अपडेट्स मला कसे माहिती असतील? नाही माहिती. बरं, मी जॅन फेबमध्ये एका अशा ठिकाणी शूट करत होते जिकडे मला इंटरनेटच नव्हतं, तर मग काही प्रश्नच येत नाही की कुठे आपण सोशल मीडिया ॲक्सेस करणार. आठवड्याभराने मला एक फोन आला आणि त्याच्यावरती मला हे ऐकवण्यात आलं की मला कसं तिचं कौतुकच नाहीये. मी म्हणलं झालंय काय, <laughs> झालंय काय? माझी आणि मेहुलची फर्स्ट अशी आम्ही एक काय मारीगोल्ड कुठली ॲड केली तुम्ही, एक ॲड केली आहे, ती मी टाकली आहे, त्याच्यावर ना तुझा लाईक आहे ना तुझा कॉमेंट आहे.
Ad केली.
आणि मी म्हणते कुठली ॲड, कुठल्या ॲडबद्दल बोलतेस तू, मला ॲडच माहिती नाही, हे अस्तित्वातच आहे असं काही मला माहिती नाही. त्याच्यावर मी खूप ऐकलं, मला तिने खूप ऐकवलं, फंबल करत करत खूप ऐकवलं.
हे बघ, माझं हे म्हणणं असतं, बाकीच्या लोकांशी मला फरक पडत नाही, माझ्या लोकांनी माझ्याबद्दलच्या सगळ्या अपडेट्स ठेवल्याच पाहिजे.
स्टोरीज रिपोस्ट केल्या पाहिजे.
सो माझा ना तुझ्या
नाही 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 नाही,
सगळं
Anuja Anuja
story repost forget, that is a very खूप पुढची गोष्ट आहे. Like, Comment.
comment.
Comment आणि माझं कौतुक करायचं तिकडे, म्हणजे सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर. नंतर तुम्हाला हवं ते बोला फोनवर.
आणि मला ना गांभीर्य एका पॉइंटला गांभीर्य गेलं ग त्याचं, म्हणजे गेलं म्हणजे मी खूप मनापासून आधी हे तिला सांगायचं, अगं अभि मला खरंच माहिती नाही तू काय बोलतीयस, मी अशा ठिकाणी शूट करते जिकडे मला नेटवर्क नाहीये, मला माहित नाही, I have not seen नाही. आणि मग जेव्हा फंबल सुरू झाले तेव्हा मग गेलं त्याचं सगळं.
पण माझा तुझ्याबद्दलचा रिस्पेक्ट खूप वाढला आता 2 मिनिटात, कारण मी पण हे डिक्लेअर करते, मी पण इंस्टाग्रामवर ऍक्टिव्ह नसते किंवा बघत नाही, पण हिच्या धाकामुळे
हा, सेम.
मी हिचे पोस्ट लाईक करते आणि कमेंट करते. फक्त हिचा धाक आणि हिचं प्रेम. बरं ते तर जाऊ दे, मला हीही धमकी असते किंवा मला दरवेळेस ऐकवण्यात येतं, रील्स पाठवले तुला 10-10 दिवस बघत नाही तू.
हा, बघत नाही. हा, नाही बघत.
अरे नाही बघत मी रील्स.
सिरियसली, आम्ही नाही बघत.
हे बघ, मला असं वाटतं
सो आता पण this is हा नाही, ही माझी कमिटमेंट आहे हिच्या फ्रेंडशिपची की मी तिच्या
पण हा खरंच सिरियस प्रॉब्लेम आहे रील्स पाहणं.
नाही, हे बघ, म्हणजे माझं
रील्सला कमेंट करते, लाईक करते.
मी रिप्लाय करते घाबरून.
मी पण हा
मी स्माइली का होईना, मी काहीतरी टाकते. मग रोलिंग आईज असू दे किंवा असे ते डोळ्यातनं पाणी येणारे हसू, तिला रिॲक्शन हवी आहे.
तिला रिॲक्शन हवी आहे की हा तो प्रूफ नेहमी लागतो तिला.
हे माझं काय म्हणणं असतं की एखाद्या जर का मी बघतीये रील वगैरे, ठीक आहे, माझ्या मनात अनुजाचा मयुरीचा विचार आला म्हणजे मी तुमची आठवण काढली.
पण हा का घास खायचा ना? फोन उचलायचा आणि फोन करायचा, मेसेज करायचा.
पण पण यावेळी मी अभिज्ञासोबत आहे, कारण मी पण असे रील्स पाठवते आणि नाही बघितलं तर
घ्या,
मला
खूप वाईट वाटतं.
एकाच एक भेटलेत.
खूप वाईट वाटतं यार की म्हणजे त्याचं आता समजा एखादी फनी रील असेल तर तुम्ही हसाल, बाबा तुमचं आयुष्य वाढेल याच्यासाठी मी तुम्हाला रील पाठवते, तुम्ही त्याच्यात बघितलं पण नाही.
पण हा अट्टहास का की आजच बघ, 10 दिवसांनी बघेन ना मी.
पण त्याची तीव्रता गेलेली असते तेव्हा, कारण त्याच्या पुढे 10 गेलेलं
ट्रेंडिंग निघून गेलेलं असतं.
आणि मी आज सांगते तुला एक गंमत, माझं इंस्टाग्रामचं अकाउंट ह्या बाईनी उघडलंय.
असतं रील. अय्यो हो,
I was least interested. ही मला सतत सांगायची, आणि नवीन होतं इंस्टाग्राम तेव्हा लगोरीच्या वेळेला, की एक एक असं असं ॲप आलंय, तुम्ही त्याच्यावर फोटो टाकायचे you know.
नवीन होतं, नवीन होतं, हो हो हो.
आणि मला असं होतं काय बरं काय, हिनी सगळी इन्फॉर्मेशन टाकली, पासवर्डही हिनीच सेट केला. तुम्ही नंतर इव्हेंच्युअली आता रिसेंटली चेंज केलाय, पण because ते गेली 10 वर्ष तोच पासवर्ड होता जो हिने टाकलाय.
अच्छा.
ओके, सगळं हिनी सेटअप केलंय. आणि तेव्हा माझं अकाउंट प्रायव्हेट होतं. आता ते प्रायव्हेट आहे आणि ओपन टू ऑल ह्याच्यातला डिफरन्सही मला कळत नव्हता. मी इतकी इतकी त्याच्यात नव्हते. सो माझं इंस्टाग्राम हिने इनिशिएट केलेलं आहे. माझं काही स्नॅपचॅट पण I think तू एका पॉइंटला केलं होतं, ते मी डिलीट करून टाकलं. मी मला म्हटलं एकच झेपत नाही आपल्याला, किती गोष्टी करायच्या.
मी पण डिलीट केलंय. खूप म्हणजे सोशली मला पण माहिती आहे ते खूप प्रेशर असतं, पण माझं असं म्हणणं आहे माझ्या मैत्रिणींनी ते प्रेशर घ्यावं,
घेतोच आम्ही, घेतो.
घ्याच आयुष्यभर. म्हणजे
नाही, आता मी
म्हणून माझा रिस्पेक्ट तुझ्याबद्दल वाढलाय. मी अजूनही घेते ते थोडं प्रेशर फक्त अभिज्ञासाठी.
माऊ
एवढं जास्त प्रेम कोण करणार नाही ग हिच्यावर, खरंच म्हणजे जेन्युइनली.
खरंय.
नाही, नाहीच करणार. आणि एवढं जास्त प्रेम तुमच्यावर पण कोणी करणार नाही. हॅलो, तुम्ही नेहमी मला का असं म्हणजे ह्याच्यात टाकता? तुमच्यावर पण खूप प्रेम करते मी.